नमस्कार मंडळी, आज आमची भजनाची पार्टी आहे.
हा बोला. होय होय.
आम्ही भजना केला, त्याच्यात काहीतरी पोरांका करमणूक म्हणून काहीतरी आपलं पार्टी देऊ हवी म्हणून आम्ही आता वाटू आणला हो.
करमणूक पाहिजे ना. हा हा.
वाटू एक मासो असता, तुम्ही अक्को दाखवीन तुमका, तो फटवाच हा.
मोरू मोरूचा मोरीचा
उद्या दाखवेन तुमका.
मोरीचा.
आता आमचे दोन दो जोडीदार माझे वर्गमित्रच ह दोघवले,
तांडेल दोघं सांग.
तांदूळ पण सांग.
दोघं तांडेल. तांडेल मग बोलू नको तुमका.
हे आमचे मोठे धरकरी.
रांधणारे म्हणून सांग.
आणि आता हे आचार्य हत आज, धरकरी पण आणि मोठे आचारी पण हत.
अच्छा. जेवण कर.
हम्म. आता मासे जरा साफ करतो,
हा?
आता धुवून झाले थोडे, त्या थोड्या वेळात मग फोडणीक देव. आता आता ही फोडणीची तयारी केलेली आम्ही.
माझी तुम्ही लागा
या खोबरा किसलेला, या आल्या लसूण पेस्ट,
हॅलो.
हा हा.
टमाटो, कांदो, लसूण, टमाटोची पेस्ट, कोथिंबीर
हॅलो. भाकरी भाजलं ना, ठेवून दे डब्यात भर.
विकेश कसं करता?
याची पेस्ट सर्व तयार केलेली आता फोडणीची.
डब्यात भर डब्यात.
देऊ तू बघ ठेव.
तुझ्याकडे जातो एक खाऊ.
बस आता दोन.
आणि तेवढं कांदोले खातो.
आता कांदो दोघांसून कांदो ढेलता.
ते आमची घरं नाही आहे.
आता कांदो.
पेस्ट लावू की एका मिक्स करूया.
आता आता आतारी आचारी तयारीक लागली हत.
तोंड आपले कर मिले.
ए
हा हा.
तू सगळं समोर हो.
हा.
योग्या, एका मिक्स करू ह्याच्यात टाकून, पेस्ट टाकून.
आता तेल टाकला नाही हा.
हा टाक.
पेस्ट लावती हा लावलेला या कर.
तुझ्याकडे.
आहे की कोथिंबीरची पण आहे केलं की पेस्ट.
आता आता काय झाला?
सगळं आता अलग अलग ती ती कोथमीर त्याची वरती टाकून ठेवलेला तो आला.
हा, ती ती वर टाकू.
आता कसा घरणीक आमच्या एका लागताना आचार्याक तसा आता सर्वांका करून देवचा लागता.
नाही.
हा.
ही एक वेगळीच मजा असता मंडळी.
नाही, ते येतच नाही मागे बंदच झाले आधी येऊचे.
आता बुडी घातली.
का?
काळजा पुष्कळ असेल.
बोलायचं रे. येऊ
या तू करू कोणा?
नको आता टाक.
सांगायचं.
लाव आता सगळं आता.
बोलाव ठेवायचं ना कोणाला. बाकी कसे अर्धे मग अर्धे पण हे करत होते मग आरतीवाले बाकीचे.
आता एक दोन कांदो कापून देता.
जरा बाजूला तुम्ही ते दिसत नाही. एवढे व्हिडिओ करता नाही. ये पाणी.
दर बाजूला म्हणता.
आता फ्लॅश मारतो मी.
आता ह्याचे सर्व मिक्स केला ना, आला
दिसतो का म्हणा.
ते देऊन ठेवायचं ठेवायच्या.
लसणीची पेस्ट
हा बस.
आलं नाही होय असतं.
आई शपथ त्याच्यात टाक.
आवाज
ये हो होय.
हे का नाही चांगलं मोठं
मोठं नाही बघ.
ह्या बोट दाखवते का खयचं तो धू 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 याच्यात.
आता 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 टाक. नाही टाक सगळा त्यात.
अरे मिक्स करून टाक.
सर्व पेस्ट बीट मिक्स करतो त्याच्यातच.
पाण्यात बुडव त्या.
एक मस्त चवदार असा चमचमीत होता मग ता तयार. त्याका आता एकदम मस्तपैकी लावून त्याका अगोदरच ठेवणार थोडे वेळ.
हॅलो. कळत ना लय मोठो लहान हा.
मोठो ना.
लहान ना धांगो देव.
हे समीर. समीर.
जाऊ कशा.
समीर, याच्यात पाणी टाक ना.
समीर पाण्या
अरे एक गलास थोडा
कळशीच की आहे.
कांदे आणि टोमॅटो
ठेवला
कांदे आणि टोमॅटोचे ते फोडणीत टाकलं नाही हा, थोडी लसूण पण टाकला नाही हा.
मसाला लावतो का?
आता टमाटो टाकला नाही हा.
चालू हा.
आता कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट टाकला ना आतमध्ये.
पुदिना नाही हा.
आता खमंग वास सुटला आत्ताच आहे.
नाही काय.
पुदिना सांगता पुदिना नाही. पुदिना भारी वास
आता गरम मसाले टाकतात आतमध्ये. आता अजून जमजमीत होणार मोठा. म्हणजे काय माहिती आहे, चुलीर होता ना त्याची मजाच वेगळी असता.
तुझीच जेव्हा तुझीच तर मजा.
चुलीर ते एका मध्ये आता चुलीर आम्ही आता म्हावरा रांधणार, वाटूचा म्हावरा म्हणतात ते का. आता सर्व मसाले आतमध्ये मिक्स करता
मोहरचं मटण म्हणतात, मोहरचं मटण पण म्हणतात त्याका.
आणि मोहरीचा मटण पण म्हणतात ते का.
माझं नाव सांग त्याका.
असा आता खमंग वास सुटलो मंडळी.
कोथिंबीर टाकलो, थोडी टाकू.
टाकतोस नंतर नको.
आता लाल तिखट टाकतो जरासा तिखट होक.
वाईट होतो वाईट.
गरम मसाला टाकतात.
आणि आता बाजारीचो पण सर्व तिखट टाकतात, थोडं गरम मसालो.
हा टाका टाका.
बघा.
बस बस.
आता सुक्का खावची ती विचार.
मी मिळायची सपवशी त्यांची.
मग वाढ सोबत लागून कांदो खावचा आहे जवळ जाम खातो मी.
मध्ये आणि बोलत
आता बघा कसं मंडळी मस्तपैकी लाल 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 झालेला. आता काय खमंग मस्तपैकी ग्रेव्ही तयार झाली आता.
सांगायचं
मग कसं तयार झाला आहे.
ह्या म्हणून सांग, माझं नाव सांगून दे ना.
हम्म माझा मित्र आहे तो भास्कर गाडी करून तो, आणि होता संदीप गाडी करून एक मित्र आहे माझो.
ते बनवतात कोणाक ऑर्डर तर सांग म्हणा, बांबू ठाकरे पैसे भरपूर.
हो ऑर्डर सांग मला.
कोणाक ऑर्डर हवी असली तरी पण ते घेतात दोघ जण ऑर्डर. त्यांच्यावर दुसरो एक मित्र आहे आमचो दीपक गाडी,
तो कापूच्या
तो कापूस ऐकलो, कापूस ऐकलो.
तो पण कापू बिपूक देता मावरा.
कापूच्या आणि खाऊच्या
हा तू काय माझं काय गेलो इलो नाही तर मग ये.
कापणार मंत्री.
कापू कसं माणसं.
ही मंडळी ना अशीच जरा हे मंडळी अशीच असतं, मजा असतं जरा बोलतो काय त्या मनावर घेऊ नको, फटकन शब्द येतात त्यांच्या तोंडासून, पण ती मजा वेगळीच असता.
हम्म.
आता खोबरा आम्ही म्हणतो ना, खोबऱ्या मालवणी भाषेत आमका खोबरा जास्त लागतात.
मालवणी भाषा आहे ती.
आता खोबरा पूर्ण टाकतात त्याच्यात.
खबर आपल्याला स्वस्त भेटतं सांग.
स्वस्त मस्त.
हा खबर स्वस्त भेटतं.
माड आहेत आमच्याकडे.
नारळाचे माड नारळाचे
खोबऱ्याशिवाय ते एका मजा नाही. आता ग्रेव्हीत ते खोबरा घालता पूर्ण,
पाच रुपये नारळ भेटतात म्हणून सांग.
ढवळला ना ढवळता.
खबर आमच्याकडे भरपूर, पाच रुपये नारळ.
कोकणात कसं नारळ चांगलं, म्हणजे नारळ ना सर्वच गोष्टी कोकणात चांगले भेटतात, पण आमच्या कोकण्यांका त्याचा वापर करता येत ना. कोकमा पण म्हणतो ती कोकमा पण होत ही बघा,
हो, रत्तांबा रत्तांबा.
रतांब्याची कोकमा म्हणता आम्ही त्याका.
असं पाणी
सर्वच घालता वाटापा म्हणता कमी झाला.
पाणी होईल.
आता
तर वाटाप घातला आणि बघा कसा गरगरीत झाला, एकदम गरगरीत म्हणतात असा घणघणीत.
अरे त्याला एवढा घेऊ बाबा.
काय पेस्ट बघा कशी तयार झाली आहे ती मस्तपैकी.
तुझा खंयतरी बिये काढून टाक. आंबट होऊन ते.
हे मगाशी टाकू होत्या.
एका थोड्या वेळ कड काढीत मस्त जरा कड काढला आणि का नंतर मग ह्या तयार आहे त्यानुसार तयार केलेला आहे सर्व लावून, तर मग नंतर थोडं टाकणार त्याच्या. आता आता अजून परत मसाले घालतो.
चमचो दे एका
म्हणजे मंडळी बघलाच ना किती पाकिटा फोडला नाही ती, कारण मग तसं झणझणीत आणि घणघणीत हो ना, जळजळीत तसं करता तो. आता सर्वच टाकता पाकिटा.
बघ बघ आणि मरची चक्कड ना कडेला आणला.
मंडळी सर्व जमले, तयार झालेला, रेडी झालेला. आता यांनी बनवला, त्याने आता वाढू घेतला ना.
आपला ना बरोबर तशीच
आता सर्व कसे गोल बसतात बघा,
भांडूक भांडा नाही आणला. हा?
आता असे गोल बसतात, आता गोल बसती.
हो बस नाही ते बघ. हा बघ इथे. ए केवा ए
आता प्रत्येकाच्या ताटलीसून पुढे देत देत जा थोडा थोडा. आता कसे इलेत रांगेत बसलेत बघा आता कसे ते.
वडे खाणार हो? वडे वडे खाणार हो?
हा वडे बिडे आणला नाही होत.
तुम्ही
हे आमचे वाचपी होत, मधीच बसले होत. तर बघा कसे डबे लावला नाही होत. आता सर्वांका देता, आता लाईनीत बसले होत.
हा घे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आता सर्वांच्या टोपात सगळी बरोबर डब्यातून परफेक्ट वाटला नाही अगदी सर्वांका. बघा कोणाक कमी नाही, कोणाक जास्त नाही.
ए संजय, ह्याच्या टोपू दे, टाकून दे त्यांना दोन खाली जरा.
माका कमी दिला म्हणून सांगतात, म्हणून तर सर्वांका सेम वाटला नाही बघा.
कोण आणता? कोण गेलो होणार ना आता. हे खाच्यात कमी वाटत असत तर बघा सांगा.
पाप नाही,
हे बरोबर आहे ना?
मापात पाप नाही म्हणतो वाढपी, पण सर्वांका समान दिला नाही.
पापात पाप करीत नाही. करे जल्दी लगेच घेऊन जा.
तर सर्वांच्या पुढ्यात दिला नाही आपापलो डबो.
हे कोण तो बारको?
ह्यो आमचो टेम्पो वालो.
हा
हम्म. हे आमचो आचार्याचो मुलगो वाचपी आमचो मृदुंगमणी.
वर तोंड बघ.